I News.
Chaugaon Bardi परिसरात असलेल्या कचरा डेपोला वारंवार आग लागत असल्याने त्यातून येणाऱ्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना श्वसनाचा त्रास वाढू लागल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात पोहोचत असल्यामुळे पालिकेने तात्काळ कचरा डेपोसाठी पर्यायी मार्ग शोधावा अशी मागणी परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांनी केली आहे. सटाणा शहराचा विस्तार वाढल्याने दररोज संकलन केला जाणारा कचरा चौगाव बर्डी परिसरात एकत्र केला जातो. काही दिवसांपासून या कचरा डेपोला वारंवार आग लागत असल्याने परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. ओला व सुका कचरा जमा होत असल्याने लागलेल्या आगीमुळे धूर व दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांना श्वसनाच्या आजाराने जखडले आहे. त्याचबरोबर या परिसरात असलेल्या शेतातील फळबागांसह इतर पिकांचे मोठे नुकसान होत आहे. शहराचा विस्तार वाढत असल्याने संकलित होणाऱ्या कचऱ्याला सदरची जागा अपुरी पडते. पालिकेकडून आगीवर पाणी मारून तात्पुरती आग आटोक्यात आणली जाते. याला तात्पुरत्या पर्यायाऐवजी ठोस पर्याय शोधावा अशी मागणी राजेंद्र अहिरे, शिवाजी सोनवणे, रामूतात्या सोनवणे, अनिल सोनवणे, पांडुरंग सोनवणे, महेंद्र बच्छाव, भूषण सोनवणे, गौरव सोनवणे, गोविंद सोनवणे यांच्यासह नागरिक व शेतकऱ्यांनी केली आहे.
I News.